दाब जाऊ दे, ठेव पलीकडचा पाय. पोरांना सायकल शिकवायचं चालू आहे बघा, पाय टेकते सायकल येऊन हे तर ही पोरगी शिकना. चल हांडीला पडू नको. अ, कशी कोल मारतीये, एक कुठे गेली. चल वळवून इकडे माघारी ये, सर वळवून कोणी कोण वळव उतराय सांगितले तुला. सकाळ धरणं तुम्हाला सांगतो बसली सायकल एवढ्या महागाईची आणून सुद्धा खेळत नाही. आता मावशी गेली बघा आमची शिकवायला.
अरे मी शिकवली म्हणून तर थोडी येते.
हा मावशी लाड करते आपल्याकडे, तुम्हाला सांगतो लाड नसतो या.
मावशी कधी करते बघ.
ही मावशी शिकवते बघा तिला.
इकडं पाय गेलं की टाकायचं. बरोबर बरोबर.
चल की हान, येतच बसली का? चल पुढे हान दाब. बारकी पुसला हे पोरीले मुलीले सायकल बघा. दाब की पुढे पाय, पायंडा दाब हाय का.
बसवर पाय टाक उचलून.
कशी गोल मारते, कशी गोल मारते, एवढी एवढी सायकल असून सुद्धा.
हे झालंय. तसं नाही रे.
हा, टाक पाय पलीकडे.
तसं नाही ते.
कशी शिकत नाही बघायची जाय आज.
आज नाही लगेच शिकत रे, आ, महिनाभर लागू दे.
हा हा पाय पायंडा वर घे, वर घे पायंडा उलटा.
हे पा
हा हा दाब आता दे. हा दाब नाही बारा, दाब की पुढे.
हँडल सोडायचं.
तुला आय आली का, आधार लागला का तुला?
काय लागली आता? पडघाला एक पैसे येत ते बी नाही येत.
हा दाब.
आधी सीटवर बस बस.
हा तू धरू नको सायकल,
नका ते पडेल.
तू दाबून धरते सायकल. हा चल, हा ना, हा ते दे, ठेव दे पाय. हा ती पायंडा वर घे जरा. हा आता कशी फिरते, जाऊ दे, जाऊ दे नाही बार, जाऊ दे, आ! जाऊ दे पुढे झाला. कशी शिकली बघा.
बंद का करते? चालायचं आणि पोर जाऊ दे. ते वळवळ हँडेलाकडे बघत नाही व.
हा चल अशी बस इकडे इकडे वळव.
बघत नाही. मराठा कशाला बघतोय मागं
हा चल, हा बस.
आपल्या पायाला बघायचं.
पायंडा घे वर, जमते हिला. हा चल वर वर पायंडा घे. हा ठेव दे पाय. हा लगेच वर. हा शेटावर बसायचं. जाऊ दे, जाऊ दे सुपारली हान पायंडा. काय लागा. चल वळव, वळव सायकल, वळव इकडे. जाऊ दे. कचून दाबायचा ताकद आहे का नाही, जीवती का नाही? मग दाब चल. हा दाब नाही बारा, दाब. तुला अजून बी तशीच करते का तू? चल दाब, दाब की पुढे. हा दाब चल. तुला ताकद नाही का अंगात पायंडल हाणायला? ताकद नाही का?
सायकल दिली ना तुला?
पाय अडल घे.
हा ये. हा हाण दाब.
कुठे गेलता रे? हा, फिरव.
काय गोल मारती ती.
ए, एक खाली या.
तू इथे जायस का अजून?
वय गाड्याला चाल पुढं.
तू अजून तू अजून इथे जायस का? इथे जायस का अजून तू? हाण सायकल पलीकडे पाहिजे, हाण दाब.
त्याला पाय ठेवू वर. ही पाय लांब धरा की मागं तिथं, धरा की सायकल थोडं.
हा चल चल, दाब नाही बार, दाब पायंडा. उलटा फिरवून आहे का? उलटा फिरवते पायंडा वे.
बसायला येईना त्याच्यावर.
तिला येत ना, ती नुसता धगोरडा झाला या.
हा, चढ की तिथे. मोनी सर.
सरतात ना वाटत ना. आज्यात उचलाय तेवढी आहे ताकदवान. खेळाय ना ना बोंब. हा ही ही हाणते बघा. त्या चढायला असल्यामुळे जरा तिथं इकडे नाही म्हणजे येतंय. जाऊ दे.
चालत चालत जाऊ दे की.
पाच हजार रुपये सायकल आणले तर तुम्हाला सांगतो, नुसतं चालवत खेळते ती, चालवत सायकल खेळते ती का? हा बस आता.
त्या आधी तुझं पैसा गेला होता बसवा की.
जाऊ दे, बस आता, बस. इकडे गाडी इकडे घालू नकोस. हा, जाऊ दे. हा बस जाऊ, जाऊ दे, जाऊ दे सुपर, जाऊ दे सुपर. सर पा गोल मारू नकोस तुला आता. बस नीट बस. हा हा बस. हा वळव इकडं, इकडं वळव, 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 चल वळव इकडे, इकडे वार. काय खेळतीय, काय करतीय, इकडे वळव. आज बघा बनक्या पेटवल्या तुम्हाला सांगतो. इकडं बाजरी बनक्या तुम्हाला सांगतो पेटवून दिले, त्या ओल्या गार झाली तरी पण उकरून खाल्लं, पेटवली द्या.
पायानं मागच्या मागे माग मागणं किती?
जाऊ चल चल दाब, हा, चल जाऊ दे, जाऊ दे सफर, जाऊ दे. गेली बघ कशी गडबड चालली हो का.
बघा तिथे पलीकडे बघ कशी बसली आहे का?
आण्या कसा हो चालतोय सायकलीला बघा. आणि आण्या कसा हो चालतोय.
कशी चालली गाडी.
आणि हो उचाल शाबास. <laughs> ए पलीकडे पाडली तिकडे. उचल आता तिकडून उचल, पलीकडे साईड उचल.
अवघड आहे बाबा.
का पाडून खेळलीस ते चाक खेळते.
बघ किती ते ते आईकडे
थांब थांब,
का बघते पडली आता.
काय चालतंय तिथं बिरेक बिरेक कसा धरलाय त्याने बघ किती
इथं धरायचं का? हा इथं धरायचं. हा
तरी लागले नाही तुला ते.
बघितलं बघितलं मग
हो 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 हो.
देतोय टाकून. हा शिकव तिला सायकल शिकव, चल. हा तू बघू आता शिकवते कशी.
तिला किती
उलट बसते, हितनच तू चुकती या.
तिकडून ये.
इकडून पाय टाक म्हणायचं.
पायंडल असा वर घ्यायचा इथं. टाक पायंडल, पायंडलवर ठेव, पायंडलवर ठेवायचा. भुईला कशाला ठेव पाय, पायंडलवर ठेव की या भुईला पाय ठेवते ती काय?
दमलोच मी तर शिकवून शिकवून.
लय पोरं येड आहे ती. सर ही पायंडल असा वर घ्यायचा, ठेवायचा पाय, ठेवायचा. हा आधी बसायचं आईस पैस,
तू शिटाव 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 बघते आधी.
आईस पैस बसायचं, सायकल चालवायचं.
पाय टेकते खाली, पाय टेकते तरी भीती. हा दाब पुढं पायंडा. हा दाब.
मोहरा बघ, हँडल जाम धरायचा, ही हिट धर हातात, जाम धर.
हा, तू मागण्या धर का नुसती भांडायला धरू नको, उलट फिरवते.
चल मोहरा हाणायचा पायंडेल असा.
हा दाब. हा हान पायंडा, उलटा पायंडा हिंडवते. काय करायचं?
दिदा पडली काय?
हा दिदा पडली बरं, दिदा हानती.
ते पाडा
पडल्याशिवाय गोडग फुटल्याशिवाय तर सायकल शिकत नाही ती बघा.
अगं बाई असं करायचं तुला, ही पाय एक इकडचाच पाय टाकायचा आणि ही पायंड्यावर ठेवायचा पाय इकडचा.
काढायचं नाही तिथला
हा चालेल, जाऊ दे कुठं जायचं तिकडे, जाऊ दे, जाऊ दोघे बी.
लांब पाय देऊन हे करायचं.
ठेव. नुसता लंगडी,
वर
नुसती लंगडी घालते.
चिडवाल्यास तू हाणलेली सायकल बघ
दिदी हानते माझी भारी. सर दिदीला खेळू सर जरा, तिची तिला एकटी दिदी खेळते.
अचानक
जा खेळते दिदी, जा तुझी तू
झालं बघ, तोंडात घाल पण
उठ.
मी घेऊ चक्कर
राहू दे
तू खेळाय का बारकी आहे का?
बाय, त्यांना जाऊ दे कशी हाणायची असते.
आण तू
इकडे बघा ना.
ते बघ
ए आणि तू चाकल घेऊ नको चकर.
बघ ते
योगी पाय असा घ्यायचा, पायंडल खाली गेला असला असा वर घ्यायचा, हे असा पाय ठेवायचा आणि पुन्हा चालत चालत पुन्हा शिटाव बसायचा असं.
ठीक आहे नाही
तुझ्या मापाची आपली चांगली झाली.
कसं आहे?
काय अन्या अन्या
काय डोके ते का काय मीठ काय राहू दे, उठा.
उद्या खेळता हो.
जमला कडे तरी राहिले काम.
इकडे बघ, उद्या खेळायच्या.
मी पडलं पडलं म्हणलं म्हणून आली इकडं.
लागलं का? थोडं लागले, काही नाही होत त्याला. हे सवाळलं तर काय होत नाही. आमचं गुडघं फुटलं होतं, नळीवर सायकल होती मधनं आम्ही हाणत होतो.
गुडघं फुटते.
काय नाही पाय टेकत्यात.
आणा सायकल झाला, ओढ.
आलं का? आणायला आपलं बरं झालं चकार फिरवायला.
आडून उचलली होती की सायकल अगं.
उचल सायकल ही,
आशीर्वाद दे आपला चकार फिरवून तो.
उचल.
आणि उचलली ती माझी सायकल.
चला.